शेवगावमध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे भातकुडगाव फाटा ते दहेगावने रेडी नदीला पूर आल्यामुळे नदीकाठील देवटाकळी तालुका शेवगाव येथील वस्तीवरील नागरिकांना पाण्याबाहेर काढण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी तत्परता दाखवत हेलिकॉप्टरच्या साहाय्याने या परिसरातील नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. तर शेवगाव पोलिसांचे सतर्कतेचा इशारा देत जायकवाडी धरणातून 2 लाख क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. त्यामुळे मुंगी व त्या शेजारील नदीकाठावरील लोकांना शेवगाव पोलीस निरीक्षक मुटकुळे साहेब व त्यांच्या टीमने नदीकाठी असलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविले. संवाददाता Shaikh Yusuf, News 18 Ahmednagar Darpan.
मावशीला बसू दे, मावशीला. मावशी बस.
जनावर घ्या पहिले.
पोरं आणि महिलाला पुढे काढून द्या. मावशीला बसू दे, मावशीला. मावशी बस.
जनावर घ्या पहिले.
पोरं आणि महिलाला पुढे काढून द्या.